नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय ज्यांच्याकडे सिल्वर किंवा गोल्ड किंवा निफ्टी आहे, कोण खुश आहे काय माहिती, कारण सगळ्याचीच जरा गंमत झालेली आहे. सिल्वरमध्ये जो काही क्रॅश आलेला आहे तो अनबिलिव्हेबल आहे. म्हणजे मी काही कमोडिटी मार्केटमधली काही तज्ज्ञ बिज्ञ नाहीये, मी पण हळूहळू शिकतेच आहे. बट ओव्हरऑल जो काही क्रॅश बघितला सिल्वरमध्ये तो आजपर्यंत कधी बघितला नव्हता. सो मला असं वाटलं की एक म्हणजे मी कधीही कुठल्याही नवीन टॉपिकबद्दल जेव्हा बोलायला सुरुवात करते, इव्हन तुम्ही बघितलं असेल तर जेव्हा मी जिओ पॉलिटिक्सबद्दल एखादा व्हिडिओ बनवते तेव्हा मी खूप क्लिअरली सांगते की मी काही याच्यातली एक्सपर्ट वगैरे नाही आहे, बट मी जे काय वाचन केलेलं आहे ते त्याच्यावरती मी मला जे काय समजलंय ते मी सिम्प्लिफाय करून सांगते. ओके, I am sure बऱ्याच जणांना हाच प्रश्न आहे, चांदी घेऊ का नको? ओके, सो याच्यावरच आपण आज डिस्कशन करणार आहोत, कारण ती पडली आहे किती आणि ती पडली आहे ही इनफ आहे का इथून पुढे सुद्धा अजून चांदी किंवा सोनं पडायची शक्यता आहे, हे दोन्ही आपण डिस्कस करणार आहोत. सो त्याच्यासाठी म्हणजे जेव्हा मी आत्ताचा फॉल अनालाइज करत होते ना, तेव्हा माझ्या डोक्यात काय काय प्रश्न आले मी सांगते की सगळ्यात पहिल्यांदा मला प्रश्न आला की याच्या आधी एवढा शार्प फॉल का झाला, कारण एवढी शार्प रॅली झाली होती. ओके, चांदी कधी ना कधीतरी पडणार हे माहितीच होतं, सर्वांना माहिती होतं, करेक्ट. बट कधी पडेल आणि एवढ्या फास्ट पडेल का हे माझ्या मते कोणीच प्रेडिक्ट करू शकलं नव्हतं. म्हणजे लाखांमध्ये एखादा व्यक्ती असेल ज्यांनी प्रेडिक्ट केला असेल, मी नक्की नाहीये त्याच्यातली. ओके, म्हणजे ज्या स्पीडला मला प्रेडिक्ट, म्हणजे हा स्पीड माझ्या काय म्हणतो आपण समज के बाहेरवाला स्पीड आहे, बरोबर. सो मी काय विचार केला की आपण as a student of commodities market आपण असं बघितलं पाहिजे की या आधी अशा मोठ्या रॅलीज कधी झालेल्या आहेत, किती टक्केवारी वाढलेल्या आहेत, आणि जर हे पडलं त्याच्यानंतर तर एका महिन्यात फॉल किती बरं आलेला आहे. ओके, जर मी बघितलं की let us से अमुक अमुक वर्षी एवढी फास्ट रॅली झाली, त्याच्यानंतर एवढा फॉल आला, तर त्या हिस्टॉरिक डेटावरनं मी आत्ताचा अंदाज बांधू शकते का, हा मी अभ्यास केला. अभ्यास क्लिअर आहे? येस. आता मी जो काही डेटा गॅदर केलेला आहे तो मी तुमच्यासमोर जरा मांडते, म्हणजे तुम्हालाही एक चांगल्या पद्धतीचा होपफुली अनालिसिस बघायला मिळेल. सो एकच सेकंद, मी तुमच्यासमोर स्क्रीन ऑन करते. Screen share, okay, entire screen आणि शेअर. ओके, ठीक आहे, I think तुम्हाला ही स्क्रीन व्यवस्थित दिसतेय. मला एकदा फक्त कमेंट्समध्ये हो किंवा नाही सांगाल का की हे सिल्वरचं तुम्हाला स्क्रीन दिसतेय का नाही, कारण मी वेगळ्या विंडोमध्ये ओपन केलेली आहे. ए पूजा, दिसतेय का स्क्रीन? मी जोरात विचारून बघितलेलं आहे, बट एकच मिनिट, दिसते का स्क्रीन? हो, येस, ओके ओके, ठीक आहे. येस, पूजाने हो करून असं सांगितलेलं आहे जोरात. Okay okay. <laughs> अरे आता मला फोन करून सांगायला लागलेत लोक दिसते वगैरे. ओके, सो आता आपण हा डेटा बघा, कमाल डेटा काढलेला आहे. 1979 ते 1980 मध्ये सिल्वरचा हा डॉलर पर आउन्स मधला डेटा आहे. ओके, कारण मी सिल्वर फ्युचर्स का नाही घेतलेत, कारण त्याच्यात रुपी डॉलर डेप्रिसिएशनचा पण खेळ येतो. लो किती आहे बघा, $6.67 पर आउन्स. तिथनं डायरेक्टली ती $42 पर आउन्स पर्यंत गेलेली आहे एका वर्षात. एका वर्षात किती टक्के रॅली झाली? 534% रॅली झाली. ओके, आणि lowest low in next 30 days, पुढच्या 30 दिवसांमध्ये लोएस्ट पॉईंट कितीचा होता? पुढच्या 30 दिवसांमध्ये लोएस्ट पॉईंट कितीचा होता? तर हा लोएस्ट पॉईंट होता. ओके, सो किती टक्के क्रॅश झाला? सो थोडक्यात 42 वरनं 33 टक्क्यांवर आला, तर साधारण क्रॅश किती झाला? तर 20% क्रॅश झाला. आणि ज्यांना ज्यांना फिबोनाची रिट्रेसमेंट ही कॉन्सेप्ट माहिती आहे त्यांच्यासाठी ही 23.6% रिट्रेसमेंट होती. ओके, लक्षात येत आहे तुम्हाला? अजून एक उदाहरण घेऊन सांगते. ओके, आता आपण हा तर बघितला फॉल, आता दुसरं मे 2010 ते एप्रिल 2011. ओके, स्विंग लो किती होता बघा, $17 पर आउन्सचा स्विंग लो होता. तिकडनं रप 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 वाढायला लागली बघा. मे 10 ते एप्रिल 11, एका वर्षातलं आहे बरं काय, मे 10 ते एप्रिल 11, 17चा 49 वरती गेली. किती टक्केवारी रॅली होती? 191% रॅली होती. पुढचा लो 49 वरनं किती आला तर 32 वरती आली पुढच्या 30 दिवसात, पुढच्या 30 दिवसात. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही बघितलं तर हा क्रॅश जो आलेला आहे हा 35% क्रॅश आलेला आहे. आणि किती टक्के फिबोनाची रिट्रेसमेंट घेतलेले तर 50% फिबोनाची रिट्रेसमेंट घेतलेली. इथपर्यंत ओके. पुढे बघूयात, मार्च 2020 ते फेब्रुवारी 2021, कोविडचा काळ, 11% स्विंग लो, 30% स्विंग हाय, चांदीची रॅली 160%. तिथून पुढे पुढच्या 30 दिवसांमध्ये हायएस्ट पॉईंट पासून पुढच्या 30 दिवसांमध्ये 25 वरती आली, जी 30ची होती ती 25 वरती आली, 13.92 म्हणजे 14% साधारण फॉल आला, 23.6% रिट्रेसमेंट झालेले आहे. आणि आत्ता लेटेस्ट काय घडलेलं आहे, एप्रिल 2025 ओके पासनं $28चा जो स्विंग लो होता तिथपासनं $121चा स्विंग हाय गेलेला आहे. रॅली बघा. आणि लोएस्ट लो, आता हा आजचा डेटा यांनी पकडलाय का काल परवाचा पकडलाय ते आपण बघून घेऊयात. 73चा इथं तो लो दाखवतोय, I am sure याच्यापेक्षा थोडं खालती असणार आहे आता. आणि हा जो क्रॅश दिसतोय तुम्हाला हा 39% क्रॅश झालेला आहे within no time, crazy number आहे. आणि आत्ताही 50% रिट्रेसमेंट दिसते. सो आता मी तुम्हाला काय करून दाखवते की ऍक्च्युअल रिट्रेसमेंट मी सिल्वरचा तुम्हाला सिल्वर डॉलर पर आउन्सचा चार्ट दाखवते मी तुम्हाला, लक्षात येईल. एकच सेकंड, आपण इथं लावूयात. Okay, silver dollar per ounce हा चार्ट आहे. ओके, सो आता मी काय केलेलं आहे हे दाखवते तुम्हाला. आधी मंथली चार्टवर आले. ओके, मंथली चार्टवरती आल्यावरती तुम्हाला इथे आठवते 28चा स्विंग लो होता, बरोबर? 28चा स्विंग लो म्हणजे कुठला आहे बघा, हा थोडंसं मी झूम करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ओके, हे बघा, हा स्विंग लो आहे, तुम्हाला उजवीकडे दिसते 28.46. इथपासनं जी वन साइडेड रॅली आपण बघितलेली ती ही रॅली बघितलेली. ओके, सो आपण काय करायचं, इकडने लो टच करू, इथपासनं एक हायपर्यंत टच करायचं आणि जर तुम्ही बघितलं तर एक 50% रिट्रेसमेंट जी आहे त्याच्यात जस्ट खालती येऊन गेलेलं, म्हणजे 71. अरे बरोबर होता की 71, अच्छा इथे 73 पर्यंत डेटा आलेला आहे, ठीक आहे 71. आजचा थोडं फाईन ट्युनिंग त्यांनी घेतलेलं नाही, बट कुठं ना कुठं तरी आजपर्यंत हिस्टॉरिक क्रॅशेसमध्ये सुद्धा 50% जास्ती रिट्रेस झालेली नाही दिसत आहे. सो आत्ता पण ही जी लेवल आहे ही रिट्रेसमेंटची, इथनं मोठी लाल कॅन्डल न येता इकडनं हळूहळू हळू रिकव्हरी आपल्याला आलेली दिसतेय. आत्ताही तुम्ही जर बघत असाल तर सकाळी जे I think 8-10% चांदी खालती गेली होती ती आता साधारण 5% खालती आहे चांदी. इव्हन आता जर तुम्ही MCXचा चार्ट बघितला, ओके, सिल्वर फ्युचर्सचा जर चार्ट बघितला तर इथे तुम्हाला ज्यांनी टेक्निकल अनालिसिसचा माझा जो कोर्स केलेला आहे त्यांना कळेल हे साधारण कप अँड हँडल पॅटर्न सारखं आहे. इकडे एक बॉटम बनवला होता, इकडनं ब्रेकआउट झाला, इकडनं वरती गेला, इकडनं परत एक साधारण असं एक यू शेप्ड म्हणजे इथे एक कन्सॉलिडेशन आलं परत, आणि इकडनं रॅली जी सुरू झाली होती ते धाप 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 वरती गेली. इकडे एक इव्हनिंग स्टार आला मस्त, इकडनं पहिली आज ही लेवल टेस्ट केली पण इकडनं सटकन तोटली, म्हणजे काही इथं सपोर्टच नाही घेतला. आणि ही जी लेवल आहे इथे येऊन कुठेतरी हा सपोर्ट घेतलेला आहे, इकडनं परत एक बाउन्स येतो आहे. ओके, बरेच जण मला विचारतायत की रचना ही वेळ आहे का सिल्वर घ्यायची. सो मला असं वाटलं की डेटा मांडायला पाहिजे, नुसतं मला वाटतंय की घ्यायला पाहिजे, मला वाटतंय की नाही घेतलं पाहिजे असं नाही. सो आत्ता मी तुम्हाला काय दाखवलं, आपण हा क्रॅश पकडून गेले 4 क्रॅशेसचा अभ्यास केलेला आहे. ओके, अशा वेळेला जेव्हा तुम्ही बघितलं की 50% मॅक्सिमम फिबोनाची रिट्रेसमेंट लेवलला ऑनर केलेला आहे. ओके, सो मी काय विचार केला, ठीक आहे 50% फिबोनाची रिट्रेसमेंट लेवल जर त्यांनी ऑनर केली तर त्याच्या आसपास आहे आता सिल्वर. सो परत एकदा सांगते, ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये सिल्वर अजूनही नाहीये, possibility number 1. Possibility number 2, ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये सिल्वर आणि गोल्ड आहे पण 10% जास्ती नाहीये, let's say अजूनही 1%, 2%, 5% एवढंच आहे, अशा लोकांनी हळूहळू सिल्वरमध्ये पोझिशन घ्यायला काही हरकत नाहीये. मी पण एक म्हणजे आयदर सोन्याचं किंवा चांदीचं, म्हणजे सोन्याचं असेल तर वळ, चांदीचं असेल तर बार मे बी, किंवा ETFच्या स्वरूपात हळूहळू जसे आपले आजी आई असे घ्यायचे तसं हळूहळू घ्यायला हरकत का नाही. मी म्हणते तसं एक 50% रिट्रेसमेंट ही एक आत्तापर्यंतची हिस्ट्रीमध्ये एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. इथनं पुढे कुठ, म्हणजे मी असं नाही म्हणते की डायरेक्ट व्ही शेप रिकव्हरी असं नाही वाटत मला, बट एक चांगला सपोर्ट घ्यायला हरकत नाही ते 50% रिट्रेसमेंट आता जे मी तुम्हाला दाखवले तिकडे. सो नक्की तुम्ही चेक करू शकता. आणि मी म्हटलं असं ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये अजिबातच सोनं चांदी नाहीये किंवा 10% जर कमी असेल, ओके, तर तुम्ही कन्सिडर करायला काहीही हरकत नाहीये. ओके, सो हे आज मेनली सांगायचं होतं. गोल्डवरती असा मी तुम्हाला हवा असेल तर गोल्डवरती तुम्ही मला सांगायचंय मी असा अभ्यास करू का. गेल्या अनेक वर्ष, जसं मी आज पार 1979 79 ते 80 पासनचा डेटा काढला होता. ओके, आजची स्ट्रीम मधनं काय नवीन माहिती मिळाली का जरा सांगा. लाईक बटन हाणायला विसरू नका, त्याने जरा मलाही छान वाटतं, अरे वा लोकांना नवीन माहिती मिळालेली. कोणी एवढा अभ्यास केला होता की गेल्या अनेक वर्षांमध्ये चांदीची मुवमेंट काय झाली आहे, किती झाली आहे, अभ्यास केला होता नव्हता, कमेंट्समध्ये सांगा. जर नवीन तुम्हाला काही माहिती मिळाली असेल तर मी म्हणलं ते लाईक बटन फुकट असतं, ते प्लीज हाणून टाका. त्याचा उपयोग काय असते सांगते की जेवढे जास्ती लाईक्स मिळतात एखाद्या व्हिडिओला तेवढं युट्यूबला कळतं की जे कोणी बघत होतं ही लाईव्ह स्ट्रीम त्यांना चांगली माहिती मिळाली आणि मग युट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ रेकमेंड करतं, ही लाईव्ह स्ट्रीम रेकमेंड करतं. सो ज्यांना ज्यांना असं वाटतंय की गोल्ड बद्दल पण मी असं अनालिसिस करावं, त्यांनी फक्त कॉमेंटमध्ये एक शब्द लिहायचा आहे, गोल्ड. ओके, जेवढे जास्ती मला कॉमेंट सेक्शनमध्ये गोल्ड एवढं दिसेल, माझ्याकडनं प्रॉमिस आहे मी तुम्हाला गोल्डसाठी एक वेगळा व्हिडिओ करून देईन आणि नक्की मला आवडेल तुमच्यासाठी हा अनालिसिस करायला, तुमच्यासमोर प्रेझेंट करायला. ओके, सो ज्यांना ज्यांना गोल्डची माहिती हवी आहे फक्त गोल्ड एवढं कॉमेंट्समध्ये लिहा. गोल्फ नाही ग शिवानी बाळा, गोल्ड. ठीक आहे. सो अरे वा क्या बात आहे, असं भरपूर जणांनी गोल्ड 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 असं लिहून टाकलेलं आहे, म्हणजे लोकांना हवं याचं अनालिसिस नक्की नक्की करायला आवडेल. ऑल्सो मला बरेच जण हे विचारत असतात की सध्या मार्केटमध्ये काहीच चालू नाही, फुल टाइमपास चालू आहे, साईडवेज चालू आहे, काही घडतच नाही मार्केटमध्ये. अशा वेळेला काही स्ट्रॅटेजीज असू शकतात का, एस्पेशली फ्युचर्स ऑप्शन्समध्ये, तेही तुलनेने लेस रिस्की. ओके, आज जरी मी गोल्ड आणि सिल्वर, आज जरी मी सिल्व्हर बद्दल सांगितलं असेल तरी मी जो एक सेमिनार अनाऊन्स केलाय, सगळ्यात पहिल्यांदा सांगते हा सेमिनार जो आहे हा इंग्रजीत आहे. ओके, इंग्रजीत मी एक सेमिनार घेणार आहे. खूप जणांनी मला रिक्वेस्ट केली होती की प्लीज जरा ऑप्शन स्ट्रॅटेजी बद्दल सांगाल का, आम्हाला थोडंसं ऑप्शन सेलिंग बद्दल शिकायचं आहे. सो आपली ही वेबसाईट जी आहे तिथे ऑप्शन्स वेबिनार म्हणून तुम्हाला दिसेल. मी म्हणलं हा इंग्रजीत वेबिनार असणार आहे, पण माझं इंग्लिश पण असं काही फार भारीतलं आहे असं नाही. ओके, सो सहज कळण्यासारखं आहे. फक्त मी याच्यात खूप क्लिअरली दिलेलं आहे की एकतर 500 सीट्स आहेत, तेवढीच माझी वेबिनारची कपॅसिटी आहे. ऑलरेडी 100च्या आसपास लोकांनी ऍडमिशन घेऊन झालेली आहे ह्याला. कालच्या बजेटच्या व्हिडिओमध्ये मी याच्याबद्दल अनाउन्समेंट केली होती, तुम्ही जर बजेट व्हिडिओ बघितला असेल तर, नसेल बघितला तर Pooja please link pin comment description बॉक्समध्ये टाक, म्हणजे जास्तीत जास्त लोक प्लीज तो बजेट व्हिडिओ पण बघा, खूप शिकायला मिळेल तुम्हाला त्या व्हिडिओमधनं सुद्धा. ओके, मी तर खूप क्लिअरली लिहिलंय की कोणी अटेंड केला पाहिजे, ज्यांना ऑप्शन्स बद्दल बेसिक नॉलेज आहे. कॉल म्हणजे काय, पुट म्हणजे काय, ITM, ATM, OTM म्हणजे काय, हे तुम्हाला बेसिक्स माहिती असतील तरच तुम्ही या वेबिनारला ऍडमिशन घ्या. दुसरी गोष्ट, ज्यांना ट्रेडिंग डिसिप्लिननी शिकायचं आहे त्यांनीच इथे या. इथे असे काही हिरो झिरो वगैरे अशावाल्या मी कधीच कधीच स्ट्रॅटेजी मी डिस्कस नाही करत. हा सेलिंगचा आहे, त्याच्यामुळे इथे निवांत म्हणजे without tension, very very low. बऱ्याच जणांना टेन्शन होणार, ऑप्शन्स आणि फ्युचर म्हणणार टेन्शन येतच बऱ्याच जणांना, बट मी म्हणते असं ही तुलनेने लो रिस्क स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगणार आहे. एस्पेशली सध्या जे मार्केट चालू आहे त्याच्यामध्ये काय स्ट्रॅटेजी टिपिकली वर्क होऊ शकते, मी तुम्हाला जवळजवळ 5 वर्षांचा डेटा दाखवून तुम्हाला सांगणार आहे की 5 वर्ष एखाद्या व्यक्तीने ही स्ट्रॅटेजी केली असती तर काय झालं असतं. पूर्ण डेटा बॅक्ड हा सेमिनार असणार आहे. सो कदाचित असंही असू शकेल की एखादा व्यक्ती म्हणाला, आमच्याकडे ऑप्शन सेलिंगला काय एक एक लॉटला 1.5-1.5, 2-2 लाख रुपये लागतात, आमच्याकडे तेवढे पैसेच नाही आहेत. ठीक आहे, शिकून घ्यायला काय 1.5 लाख नाही लागणार आहेत, शिकून घेऊ शकता. हे ज्ञान कधीच वाया नाही जाणार आहे. पुढे जाऊन जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हो आज माझ्याकडे 1.5-2 लाख 3 लाख स्पेअर कॅपिटल आहे, तेव्हा मे बी तुम्ही विचार करू शकता. सो नक्कीच तुम्ही चेक करा. कोर्सेस मराठीमध्ये असतात का असं शिल्पा विचारते. ऑफकोर्स कोर्सेस 100% मराठीमध्ये आहेत. तुम्हाला दाखवते पटकन. आपली ही जी वेबसाईट आहे जी मी आता दाखवली rachanaranade.com, तिकडे, किंवा मग तुम्ही डायरेक्टली rachanaranade.in वर जाऊ शकता. इथे शेअर मार्केट मराठीला तुम्ही फक्त टॅप करायचं की तुम्हाला हे सर्व कोर्सेस इकडे दिसतील. त्यातनं जर तुम्ही शुअर नसाल की कोणता कोर्स घ्यायचा आहे, काय कोर्स घ्यायचा आहे, तर इथे कॉन्टॅक्ट असतं पण आहे बघा. इथे हा आमचा नंबर आहे 9022196678. इथे तुम्ही नुसता व्हॉट्सॲप जरी ड्रॉप केला, माझी टीम लगेच तुम्हाला हेल्प आउट करेल की कोणता कोर्स कोणासाठी योग्य आहे. ओके, सो तुम्हाला नक्की याच्यातनं चांगली माहिती मिळू शकेल. सो कोर्सेस मराठीमध्ये आहेतच, पण हा जो वेबिनार असणार आहे तो मात्र इंग्रजीत असणार आहे. परत एकदा आठवण करून देते दोन गोष्टी. एक म्हणजे कालचा बजेटचा व्हिडिओ बघायला विसरू नका. दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना गोल्डवरती मी असा व्हिडिओ करायला पाहिजे त्यांनी गोल्ड असा खटाखट लिहून टाका, नक्की व्हिडिओ बनवेल. ओके, भेटूया पुढच्या एखाद्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. अशाच फटाफट लाईव्ह स्ट्रीम करीन. तोपर्यंत नमस्कार.